Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुम्ही ह्या पद्धतीने बागेवर कुठं सेटिंग किंवा ह्या पद्धतीने बाग सक्सेस कधी झाली होती का अशी?
नाही झाले. साधं
म्हणजे रासायनिक कुठलं न वापरता आणि बागेला कुठलाही नैसर्गिक ताण न बसता हे 100% सक्सेसफुली बाग आहे आज. वातावरणात, ढगाळ वातावरणात कळी गळते, ड्रॉपिंग होते, सेटिंग होत नाहीत बागा.
अशी कुठलीही अडचण आम्हाला नाही आली.
कोण फळ असं एकदम चकचकीत आहे, क्लीन आहे फळ. आणि फळावरती झाडावरती जे झालेलं सेटिंग आहे ते 100 ते 150. म्हणजे बघा एकदम एकदम लहानात लहान आणि छोटं झाड मोजले जगताप साहेब आपण. तुम्ही म्हणता सरासरी बागेमध्ये 100 असतील, पण एक छोटे छोटे झाडावर 65 आणि 55, 70, 130 कळी आणि सेटमध्ये.
61 आणि 55
म्हणजे बाकी प्रोडक्टचं तर.
100% रामायण.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो पाटस बिरवाडे या ठिकाणी. तर आज शेतकरी मित्र आहेत आपले, त्यांची आपण ओळख करून घेऊ. सर, आपली ओळख करून द्या तर शेतकरी मित्रांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव योगेश अंकुश जगताप. हे माझं क्षेत्र येतं बिरबावडी पाटस हद्दीत.
तर जगताप साहेब, आपण जी बहार धरला होता गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदर, तर तुम्ही ह्या पद्धतीने बागेवर कुठं सेटिंग किंवा ह्या पद्धतीने बाग सक्सेस कधी झाली होती का अशी?
नाही झाले.
हां, म्हणजे जर आता आपण हे जे शेड्यूल दिलंय सुरुवातीपासून, तर आपल्या झाडांना 90% ताण बसलेला नव्हता.
नव्हताच, 90%
म्हणजे जे नॅचरल ताण म्हणतात तो तर अगदी नव्हताच, पूर्ण हिरवीगार झाड होती.
नाही, बरोबर
म्हणजे कुठलाही ताण न बसता आपण जे शेड्यूल दिलं राम ॲग्रोटेकचं, तर त्या शेड्यूलमध्ये जे तुम्ही आता म्हणजे पूर्ण सुरुवातीपासूनचं जे तुम्ही वापरले, आता यात काय दिलेले की 7 तास पूर्ण पाणी दिले, पाण्यातून दिले मायक्रोन्युट्रिएंट 555, रूट मॅजिक, बायोसमृद्धी, हे शेड्यूल जे दिले ते 100% राम ॲग्रोटेक एका बाहेरचं काय पर्सेंटेज दिले तुम्हाला?
नाही, 100% रामायण.
म्हणजे हे जे काय दिले गटमुट निम निमकरंज, all in one, Samruddhi, root magic, गटमुट निम निमकरंज, 060 20 कॅल्बर, गटमुट निम निमकरंज, डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक रूल, हे आपण राम ॲग्रोटेकचंच वापरले 100%.
रामा ॲग्रोटेकचंच वापरलं. हा, क्वचित कधीतरी फक्त बुरशीनाशक एखादं
म्हणजे आमोशा पौर्णिमेला जर बुरशीनाशक, ते पण अगदी साध्यात साधं, म्हणजे रासायनिक कुठलं न वापरता आणि बागेला कुठलाही नैसर्गिक ताण न बसता हे 100% सक्सेसफुली बाग आहे आज.
साध्यात साधं
शेतकरी मित्रांनो, ह्या झाडावर कमीत कमी किती फळं असतील आता सेटिंग आपल्याला?
दाखव. 100 प्लस.
100 प्लस नाही साहेब, 200 ते 250 फळं असतील याच्यावर.
नाही, सरासरी जर झाडं काढली तर 100+ जाईल प्रत्येक झाड.
मिनिमम 200, पण सरासरी टोटल बाग काढली हा 100 प्लस जाईल. म्हणजे आपल्या बागेमध्ये जे कुठलाही नैसर्गिक म्हणजे ताण न बसता पण लोक नैसर्गिक ताण देतात, ह्या वातावरणात ढगाळ वातावरणात कळी गळते, ड्रॉपिंग होते, सेटिंग होत नाहीत बागा, कोणतीच अडचण नाही.
अशी कुठलीही अडचण आम्हाला नाही आली.
म्हणजे तुम्हाला राम ॲग्रोटेकचं वेळोवेळी येऊन जे मार्गदर्शन केलं त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
खूप खूप समाधान.
आणि मार्गदर्शनावर तर आहेच, पण वापरलेले प्रोडक्ट कोणकोणते आहेत तुम्ही आणि त्याच्यावर काय काय रिझल्ट आला तुम्हाला? समजा तुम्ही निमकरंज वापरलं, कापूर वापरलं, तर त्यातून तुम्हाला काय वाटलं?
निमकरंजनी कुठली आळी, कुठली थ्रिप्स वगैरे काय कुठलाच परिणाम आम्हाला आज जाणवलेला नाही आहे. की बाहेरचं कीटकनाशक सुद्धा आम्हाला घ्यायची गरज पडली नाही. फक्त निमकरंजवरतीच आमचं पूर्णपणे कंट्रोल झालेलं आहे.
म्हणजे 100% बाहेरील कुठलंही कीटकनाशक न घेता हे बागेवरती जे आहे, कुठं आळी नाही, थ्रिप्स मावा नाही, कुठं म्हणजे त्याचे कुठलाही प्रादुर्भाव नाही आहे फळावर.
न घेता
फळ असं एकदम चकचकीत आहे, क्लीन आहे फळ. आणि फळावरती झाडावरती जे झालेलं सेटिंग आहे ते 100 ते 150, पण जगताप साहेबांचं म्हणणं आहे तसं सरासरी 100 ते 125 एका झाडावरती सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच सांगायचं आहे की राम ॲग्रोटेक नेहमी म्हणतं बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. तर आज तीच शेतकऱ्यांना दाखवण्याची वेळ आली की हे जे समोर दिसतंय हे राम ॲग्रोटेकचं 100% रिझल्ट आणि रिझल्ट काढून दिलेले हे झाडावरती दिसणारं समक्ष शेतकरी मित्रांना आलेला रिझल्ट. तर हेच आपल्याला दाखवायचं होतं. म्हणून आज आपण हे किती किती तारखेचं पाणी सर आपलं? 1/4/2000 म्हणजे 4 एप्रिल, मे आणि आता जून सुरू होते, फक्त 2-2.5 महिन्याची बाग आहे, म्हणजे साधारण 60 ते 70 दिवसाची बाग आहे सर.
60 ते 70 दिवस
तर हे 70 दिवसामध्ये हे पाहू शकता आपण. आणि बाकी प्रोडक्ट कसे तुम्हाला रिझल्ट वाटले?
कसाला
राम ॲग्रोटेक 100% राम ॲग्रोटेक, म्हणजे बाकी प्रोडक्टचं तर काय विशेष नाही, त्यांनी हे जे दिसतंय हेच रिझल्ट आहे.
100% रामायण.
म्हणजे शेती आणि माती जपणं हे 100% राम ॲग्रोटेक काम करतंय असं तुम्हाला वाटतंय का जगताप साहेब?
म्हणजे आपल्या सरांनी जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही आणलेलं नाही आहे. त्यांनी जे आम्हाला शेड्यूलमध्ये दिलं तेवढंच आम्ही वापरलेलं आहे आणि फक्त रामायग्रोच वापरलेलं आहे. त्याच्यातच आम्हाला एवढं समाधान मिळालेलं आहे. त्याच्यात आम्हाला काय ॲडिशनल कुठलं घ्यायची किंवा कोणाकडून समाधान घ्यायची गरज पडलेलीच नाही.
म्हणजे नाही, म्हणजे इतर शेतकरी तुम्हाला कधीतरी बागेवाले म्हणतात अरे नाही अजून हे सोड अजून, पण तुम्ही सोडलं का कुठलं?
नाही सोडला.
म्हणजे तुम्ही एकनिष्ठ आणि विचाराने एकनिष्ठ राहिले आणि कंपनीवर विश्वास दाखवला, म्हणून आज आपल्याला हे फळ दिसतंय समोर.
हो.
तर आपण हे महिन्यातून एक बाईट दाखवू शेतकरी मित्रांना किंवा राम ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमधून सक्सेसफुल आणि सक्सेसफुल म्हणजे काय हे दाखवून देऊ. हे जगताप साहेबांच्या बागेत पूर्ण फिरत आलोय आम्ही. तर आता हे सगळ्यात छोट्यात छोटं झाड आहे, म्हणजे लहान व्यासाने लहान आहे, सगळ्यात बारीक दिसते. तर आपण त्याच्यावरची जगताप साहेब आपण प्रत्यक्ष लाईव्ह कळी मोजू आपण किती ती. तुम्ही त्या बाजूची मोजा, मी हे बाजूच मोजतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61. त्या अर्ध झाड मोजलेले शेतकरी मित्रांनो 61 कळी. आणि जगताप साहेब तुमच्या बाजूस त्या फांदीवर 61 आणि ती 55.
माझे 55. 55.
म्हणजे बघा एकदम एकदम लहानात लहान आणि छोटं झाड मोजले जगताप साहेब आपण. तुम्ही म्हणता सरासरी बागेमध्ये 100 असतील, पण एक छोटे छोटे झाडावर 65 आणि 55 70 130 कळी आणि सेटमध्ये म्हणजे ड्रॉपिंग वगैरे तो बाग सोडाच, पण 130 कळी आज ह्या एकदम छोट्या झाडावर सेटिंग आहे.
61 आणि 55.
तर आपण विचार करू शकता जर मोठी झाडं बघितली आज बेसे साहेब ही बाकी झाडं दाखवा, सगळी एक समान म्हणजे सेटिंग आहे. 130 तर छोट्या झाडावर आहे, पण सरासरी आता ही झाड मोजलं तर 200 प्लस आहे. हे झाड आहे हे 200 प्लस आहे. हे बघा गसची गस सेटिंग आहे. बरं कुठलाही नैसर्गिक ताण नाहीये, कुठलंही काय नसताना फक्त डाळिंब स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक आणि रामा मॅजिक आणि स्टीम ग्रोचे स्प्रे. किती स्प्रे झाले सर आपले
साधारणतः 3-3 स्प्रे झालेले आहेत.
रामा मॅजिक स्टीम ग्रोचे? रामा मॅजिक स्टीम ग्रो.
आणि हां, आणि सायझर रामागोल्डचे 2 स्प्रे झालेले.
तर बघा हे आज आपण म्हणतो लहानात लहान झाडावर 130 आहेत, तर ही मोठी झाडं म्हणजे त्यांच्या बागेतील मोठे व्यास असणारा हे बघा 250 प्लस. नैसर्गिक ताण बसला नव्हता, पूर्ण हिरवीगार झाडं होती. पण ही टेन्शन होतं जगताप साहेबांना की वाबळे साहेब होईल का, वाबळे साहेब होईल का?
होईल का? पहिला प्रश्न माझा प्लॉटवर आल्यानंतर म्हणलं होतं होईल का, होत असेल तर मला सांगा.
हा
त्यांनी मला गॅरंटेड सांगितलं होतं तुम्ही सुरुवात करा फक्त, मी करून दाखवतो,
हा
झालंय का?
आणि करून दाखवलंच त्यांनी.
म्हणजे आज तुम्ही म्हणले 100, पण तुम्हाला आता काय वाटतंय झाड एक मोजलं साधं तर तुम्हाला काय वाटतंय आता ह्या झाडावर किती असेल?
हो.
हे सहज 250 तर सहजच भरणार होते.
250 प्लस असेल साहेब.
हो.
म्हणजे सरासरी आपल्याला 100 म्हणताय तुम्ही, पण सरासरी 150 प्लस फळं मिळतील आपल्याला एका झाडावर.
हो,
तर तुम्हाला आता हे रामा ॲग्रोटेकवर पूर्णतः विश्वास आहे की नाही?
पूर्णतः विश्वास आहे.
वाबळे सरांनी जो शब्द दिलता, म्हणजे तुम्ही जो शब्द दिलता तो म्हणजे खरा करून दाखवला त्यांनी.
हा, म्हणजे रामा ॲग्रोटेकचे एक प्रतिनिधी म्हणून हे बघा वाबळे साहेब म्हणजे असं नाही की कुठलं अमृत पिऊन आलेला माणूस आहे असं नसतंय, पण त्यातला एक अनुभव मी माझ्या स्वतःच्या बागेमध्ये एक 8 वर्ष वापरलेले आणि मला प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट माहिती, म्हणून मी डेअरिंग करतो की पुढच्या आपल्या जवळच्या शेतकऱ्याला देण्याचा. तर तुम्हाला हा जे दिलेला हा रिझल्ट आहे हा म्हणजे म्हणतात ना ते की दमलेला खचलेला बळीराजा, तर त्याच्यावर एक जे चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळतं तेच आमचं म्हणजे कर्माची जी फळं म्हणतात ना ती ही आहेत.
हां, कळे राज.
आम्ही जे देतो पुढच्याला ते मनापासून देतो. आणि त्या माणसाने तुम्ही जसे म्हणले 100% मी रामा ॲग्रोटेक केले, म्हणजे तुम्ही एक निष्ठावान शेतकरी आहे, दरसोड वृत्ती नाही आहे, संशय वृत्ती नाही आहे किंवा उधार घेतलं म्हणून रिझल्ट नाही असे म्हणणाऱ्यातले नाही आहे.
हो,
तुम्ही जे आहे ते केले आणि ते केले ते मिळाले.
ते केले.
हेच आपल्याला शेतकरी मित्रांना सांगायचं की 100% रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवा शेतकरी मित्रांनो. आज काळाची गरज आहे माती टिकवणं आणि नाती टिकवणं. तर आज आपण हे जगताप साहेबांच्या प्लॉटवर करूनच दाखवले की फेल गेलेली बाग सलग 3-4 वर्ष फेल होती, पण आता कुठलाही म्हणजे कोणता नैसर्गिक, हेच 100 वेळा सांगायचे, कोणता नैसर्गिक ताण न बसता सक्सेस झालेली बाग आहे, तर हे आपण करू शकतो. तर आपण कधी अडचणी आल्या, कुठलेही प्रॉब्लेम आले तर नक्कीच पाटसमधील आपलं एक विठू माऊली एंटरप्राइजेस हे शॉप आहे रामा ॲग्रोटेकचं अधिकृत, तर त्या ठिकाणी भेट द्या.
पुढच्या भागात.
आणि आपल्याला कुठली अडचण आली डाळिंबा संदर्भातच तर आहेच आहे, पण कुठल्याही पिकावर अडचण येऊ द्या, योग्य सल्ला मिळेल. तर आता आपण हे म्हणतोय की झाडाच्या व्यासाच्या मानाने फळं जास्त आहेत, थिनिंग करावं लागतील, हे तर सोडाच, पण आपण एक महिन्यानंतर पुन्हा याच प्लॉटवर येऊ आणि ह्या प्लॉटवरची झालेली झाडामधील बदल, फळामधील ग्रोथ आणि जे काय याच्यातील बदल असतील ते आपण शेतकरी मित्रांना तर दाखवून देऊ की रामा ॲग्रोटेक म्हणजे क्वालिटी आणि रिझल्ट काय आहे ते. धन्यवाद.
धन्यवाद.
हे जगताप साहेबांच्या प्लॉटवरचे प्रोडक्ट आपण काय काढलेत, तर हे बघा, हे आहे गटमुट नीम, मायक्रोन्युट्रियंट, रामा गोल्ड, हे आहे सायझर 999, बायोसमृद्धी ऑल इन वन, ते कोणतं आहे डाळिंब special, Rama magic, steam grow, mix micronutrient, हे रूट मॅजिक.
डाळिंब special.
म्हणजे जगताप साहेबांचं हे तर आहेच, पण ते पिशव्या भरून ठेवलेले आहेत. काही जे काही प्रोडक्ट असतील ते त्यात पिशवी भरून टाकलेले आहेत, पण एक जनरली हे आपण शेतकऱ्यांना दाखवायसाठी किंवा हे 100% जगताप साहेबांनी रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवून वापरलेले प्रोडक्ट म्हणजे त्यांनी अगदी म्हणजे म्हणतात ना, माणसाने एकनिष्ठ राहावं, जसं ते झालं ना आता 4 जूनचा रिझल्ट, तसं एकावर विश्वास ठेवला तर नक्कीच जीत ही नक्कीच आहे. तर त्याचं आपण दाखवायचं रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून ही जगताप साहेबांच्या बागेत आज आपण जिंकलेलो आहे आणि 100% करून दाखवलेलो आहे. म्हणजेच रामा ॲग्रोटेक. रामकृष्ण हरी.